दिनांक 20/11/2024 रोजी महाराष्ट्र विधानसभा निवडणूक मतदान झाले आहे. तरी नाशिक जिल्ह्यातील कळवण तालुक्यात भेंडी गावात 75 ते 78% मतदान झाले आहे. आणि मतदान असे झाले की कुठल्याही प्रकारची गैरवर्तणूक कुठल्याही व्यक्तीने केली नाही. परंतु जे काही मतदान झाले ते मतदान आज गुप्त मतदान म्हणता येईल. त्याचा निकाल 23/11/2024 रोजी राहील. त्यामध्ये कोणता पक्ष हसतो आणि कोणता पक्ष नाराज होतो हे आपल्याला कळेल. तरी पण भेंडी येथील ग्रामस्थांशी मुलाखत घेतल्यानंतर सर्व ग्रामस्थांची अशी भूमिका आहे की आपल्या गावात शांतरित्यानुसार मतदान पार पडले. कुठल्याही प्रकारची कोणाची तक्रार नसून मतदान शांततेमुळे पार पडले. रोखठोक पोलीस टाइम न्यूज साठी सुभाष रौंदळ, कळवण.
आज विधानसभा मतदारसंघातील कळवण सुरगाणा तालुक्यात भेंडी गाव किती टक्के मतदान झालेले आहे?
साधारण ते 5 वाजेपर्यंत इथं भेंडी ते 75% मतदान झालं आहे आत्ता. साधारणतः आमच्या अंदाजे 80 ते 85% मतदान झालं पाहिजे 7 वाजेपर्यंत. मतदारांचा प्रतिसाद चांगला मिळतो यावर्षी. दरवर्षीपेक्षा मतदारांचा प्रतिसाद चांगला असल्यामुळे मतदानाची अपेक्षा व हे गुणवत्ता वाढलेली.
याच्यामध्ये चुरस कोणाकोणाची जास्त आहे?
आता इकडे सांगता येईल तसं तर काही नितीन भाऊ पवार यांचंच जास्त वारं दिसतं इकडे.
नितीन अर्जुन पवार.
हो.
अजून?
आणि नंतर JP Gavit comrade.
बाकीच्यांचा पण जोर आहे.
हो, बाकी लांबच आहे.
त्या गावामध्ये काही भांडणं तंटा काही झाले का?
नाही, काहीच नाही. एकदम खेळीमेळीच्या आनंदाच्या वातावरणात निवडणुकीची प्रक्रिया पार पडत आहे.
कुठल्या पक्ष समोरचे विरोधी पक्ष काही बोलले कोणाला?
नाही, काहीच नाही, कोणी काहीच नाही.
तुमची काय भूमिका आहे? आपलं नाव काय?
सुनील रौंदळ.
पूर्ण नाव?
सुनील शिवाजी रौंदळ.
आपली काय भूमिका आहे मत या आजच्या
काही नाही, आमच्या गावात 75% मतदान झालेलं आहे आणि कुठलीही भांडण नाही, तंटा नाही, एकदम आनंदी आनंद व्यवस्थित चालू आहे. 7 वाजेपर्यंत कमीत कमी आम्ही 100% कोशिश करू, जेवढी होईल तेवढी तयारी आहे आमची.
75% परफेक्ट होईल असं?
हो, झालेलं आहे 75% आतापर्यंत. 1546 मतदान झालेलं आहे.
टोटल आपल्या भेंडी गावामध्ये मतदान किती आहे?
2164.
परफेक्ट आकडा आहे का?
हो, परफेक्ट आकडा आहे.
रॉंग आहे?
नाही नाही, रॉंग नाही आहे. ओके.